आपला विषय आहे की बिहारमध्ये निवडणुकीच्या तोंडावर दहा हजार रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहे. केंद्र सरकारने एक विशेष असं पॅकेज दिले आहे आणि त्या पॅकेज अनुसार बिहारमधील प्रत्येक महिलेच्या खाता खात्यामध्ये दहा हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी आहे तो त्याचं सगळं काही गमावून बसलेला आहे, पिकं वाहून गेले आहेत, आकाश वरतून कोसळत आहे, पायाखालून जमीनही वाहून गेलेली आहे. शेतकरी हा हतबल झालेला आहे, परंतु शेतकऱ्याला अजूनही या सरकारने काहीच मदत केली नाही. फक्त घोषणा केली आहे की हेक्टरी आम्ही चार ते पाच हजार रुपये मदत करू. आणि दुसरीकडे बिहारमध्ये लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली जे तीन महिन्यांनी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या तोंडावर दहा हजार रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये न सांगताच भाजप सरकार जमा करत आहे. नितीश कुमार यांचं जे सरकार आहे त्यांच्या सरकारला केंद्र सरकारने विशेष असं पॅकेज दिलेलं आहे, कारण तिथं निवडणुका तोंडावर आहेत, निवडणुकीला मतदान पाहिजे आहे. भाजपचं जे लाडकी बहीण पॅटर्न जो महाराष्ट्रामध्ये चालला तोच पॅटर्न ते बिहारमध्ये राबवत आहेत, परंतु महाराष्ट्र इथं अजून आर्थिक संकटात आहे. महाराष्ट्रामधील शेतकरी हतबल झालेला आहे. तो एवढा हतबल झाला असताना इथे मात्र एकही रुपयाची मदत अजूनही केली नाही. शेतकऱ्याची मागणी आहे की पन्नास हजार रुपये हेक पर हेक्टर मदत द्या, परंतु केंद्र सरकारने ह्याकडे अजूनही लक्ष दिलं नाही आणि राज्य सरकारने जी मदत जाहीर केली आहे ती मदत फारच थोडीशी मदत आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हेक्टरी फक्त चार ते पाच हजार रुपये देऊ शकतात आणि ही कसली मदत आहे की चार ते पाच हजार रुपये हेक्टरी इथं देत आहेत, फक्त ती अनाऊन्स केली आहे, अजूनही खात्यात जमा झाली नाही. आणि दुसरीकडे तिकडे बिहारमध्ये न सांगताच महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जमा होत आहेत. म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे की नाही, भाजपचं जे केंद्र सरकार आहे तसंच राज्य सरकार, हाच इथं प्रश्न निर्माण होतो. आणि राज्य सरकारला शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले तर ते म्हणतात की कशाचंही सोंग करता येतं परंतु पैशाचं सोंग करता येत नाही, असे उडवाउडवीचे उत्तर देतात. परंतु हेच सरकार लाडकी बहीण योजना मागच्या वेळेस विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होती त्यावेळेस डायरेक्ट पैसे खात्यामध्ये महिलांच्या न सांगता जमा करत होतं, परंतु आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजूनही एकही रुपया जमा झाला नाही. फक्त सरकारने डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही हेक्टरी चार ते पाच हजार रुपये जमा करणार आहेत, परंतु त्याआधी पंचनामे करायला लागतील. त्याचबरोबर पीक पीक विमा जो होता शेतकऱ्यांसाठी जो फायद्याचा होता यापूर्वी, त्या विमामध्ये पण निकष बदलण्यात आले आहे. धनंजय मुंडे साहेब अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेस ते कृषी मंत्री होते त्यावेळेस त्यांचे जे बगलबच्चे होते वाल्मिक कराड आणि त्यांची टोळी, त्या टोळीनी पीक विमेमध्ये खूप जास्त प्रमाणात घोटाळे केले आणि हे घोटाळे एवढे जास्त होते की त्यांनी शेतकऱ्याच्या नावावर स्वतःच पैसे लाटले आणि त्यानंतर पीक विमा कंपनी जे होते त्यांनी निकषच बदलून टाकले. जे नॅचरल कॅलॅमिटीज होते, मागच्या वेळेस जे पीक विमा योजनेमध्ये धनंजय मुंडे साहेबांनी जे घोटाळे केले आहेत त्या घोटाळ्याचा कुठेतरी फटका बसलेला आहे शेतकऱ्यांना. तो फटका एवढा जबरदस्त आहे की शेतकरी आता जे नैसर्गिक आपत्ती म्हणून जे पीक विमा योजनेमध्ये जे कलम होते ते कलमच बदलून टाकलेले आहेत नैसर्गिक आपत्तीचे, आणि त्यामुळे शेतकऱ्याला एका हाताने पीक विमा योजनेचा पण लाभ भेटत नाही आहे आणि दुसरीकडने जे सरकारने जाहीर केलं आहे की चार ते पाच हजार रुपये हेक्टरी मदत, ती मदतही अजूनही खात्यामध्ये जमा झाली नाही. अजूनही सरकार म्हणत आहे की आम्हाला पंचनामे करायचे आहेत, हे करायचे, ते करायचे वगैरे वगैरे. परंतु मला सरकारला इथे एक प्रश्न विचारायचा आहे की पंचनामे करण्याची काय गरज आहे? जर शेतकरीचं नुकसान झालेलं आहे हे तुम्हाला साफ साफ दिसत आहे, त्याचे जनावरही वाहून गेले आहेत पुरामध्ये, त्याचं घरही वाहून गेले आहे, घरातले धुणे भांडी कोंडी सगळं वाहून गेलं आहे. असं असताना तुम्ही अजूनही पंचनाम्याची भाषा करत आहात. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तुम्ही सरसकट मदत जमा केली पाहिजे होती आतापर्यंत, परंतु तुम्ही तसं अजूनही केलं नाही. फक्त तुम्ही एकदा घोषणा केली, एकदा Devendra Fadnavis साहेब शेतकऱ्याच्या बांधावर आले, त्यांना तिथं शेतकऱ्यांनी काही प्रश्न विचारले तर त्यांना एवढा राग आला की त्या शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली. म्हणजे शेतकरी इकडे हतबल होऊन हताश होऊन तो त्याचा डाहो फोडत आहे, रडत आहे, तरीही Devendra Fadnavis साहेब त्याच्याकडे लक्ष देत नाही. फडणवीस साहेब ह्या त्या शेतकऱ्याला अटक करायला लावत आहेत पोलिसांच्या माध्यमातून. त्यानंतर अजितदादा उपमुख्यमंत्री हे पण शेतकऱ्याच्या बांधावर आले, त्यांनी त्यांनाही शेतकऱ्यांनी मदत जाहीर करा म्हणून, लवकरात लवकर मदत पोचवा म्हणून विनवण्या केल्या. तर त्यावेळेस ते म्हटले आम्ही काही इथं मूर्ख आहोत का, आम्ही पाच वाजता आलो आहोत, कशाचाही सोंग करता येतं परंतु पैशाचं सोंग करता येत नाही, असे अजितदादा म्हणाले. आणि हेच अजितदादांना मी प्रश्न विचारतो की मागच्या वेळेस विधानसभा निवडणूक बरोबर एक वर्षापूर्वी होती, विधानसभा निवडणुकीच्या सहा महिन्यापूर्वी तुम्ही पैशाचं सोंग कसं केलं? न सांगताच महिलांच्या खात्यामध्ये तुम्ही पैसे जमा करत होते लाडकी बहीण योजनेतून, कारण निवडणुका तोंडावर होत्या. आणि आता बिहारमध्ये निवडणुका आल्या आहेत, तर बिहारमध्ये केंद्र सरकारने विशेष पॅकेज दिले आहे लाडकी बहीण योजनेला आणि बिहारमध्ये काल बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जमा झाले आहे, न सांगताच जमा झाले आहे. मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. जिथं निवडणुका असती तिथं भारत भाजप सरकार लगेच मदत करतं, केंद्र सरकार विशेष असा निधी देतं निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे वाटण्यासाठी. परंतु दुसरीकडे आता जे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत, जे पूरग्रस्त झाले आहेत, ज्यांचे संसार वाहून गेलेले आहेत, ज्यांची शेतीची पिकं तर वाहून गेलेच आहेत, परंतु त्यांची जमीनही पायाखालची वाहून गेलेली आहे, त्यांना अजूनही एकही रुपयाची मदत केली गेली नाही. फक्त डिक्लेअर केलं आहे की हेक्टरी पाच ते सहा हजार रुपये आम्ही तुम्हाला मदत पोचू, परंतु अजूनही एकही रुपयाची मदत त्याच्या खात्यामध्ये जमा झाली नाही. आणि दुसरीकडे आणि दुसरीकडे लाडकी बहीण योजना बिहारमध्ये जी होती त्या योजनेअंतर्गत त्या योजनेअंतर्गत दहा हजार रुपये न सांगता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. हे खूप म्हणजे भाजप सरकार जे केंद्र सरकार आहे त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये ओलादुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता. दुसरीकडे पंजाबमध्ये पण अशीच परिस्थिती आहे पूरग्रस्तांची, परंतु तिथे ओलादुष्काळ जाहीरही झाला आणि तिथं हेक्टरी मित्रांनो हेक्टरी तिथे पन्नास हजार रुपयाची मदत भेटलेली आहे. हे बघा, पंजाब हे राज्य महाराष्ट्रापेक्षा खूप छोटं आहे आणि पंजाबमधील शेतकरी हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपेक्षा खूप श्रीमंत शेतकरी आहे जर तुम्ही तुलना केली तर. परंतु तरी पंजाबमधील शेतकऱ्यांना मदतही भेटली आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसेही जमा झालेले आहेत. आता पंजाबमध्ये कुणाचं सरकार आहे? आम आदमी पार्टीचं सरकार आहे. आम आदमी पार्टीच्या सरकारने ताबडतोब केंद्र सरकारकडून त्यांच्या ज्या मागणी होत्या पंजाबसाठी त्या मंजूर करून घेतल्या. आणि महाराष्ट्रामध्ये कुणाचं सरकार आहे? Devendra Fadnavis साहेबांचं सरकार आहे. Devendra Fadnavis साहेब हे भाजपचे साहेब आणि वरती मोदी साहेब पण भाजपचे आहेत, परंतु तरीही फडणवीस साहेबांनी अजूनही ओलादुष्काळ जाहीर करा महाराष्ट्रामध्ये यासाठी कोणतीच मागणी मोदी साहेबांकडे केली नाही. मोदी साहेबांना ते भेटून आले, मोदी साहेबांना म्हटले की आमच्या जे शेतकरी आहेत ते त्रस्त आहेत, तुम्ही काहीतरी लक्ष द्या. परंतु ते विनवणी करू शकले असते की ओलादुष्काळ जाहीर करा मोदी साहेब, तुम्ही लक्ष द्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राने तुम्हाला कायम साथ दिली आहे दोन हजार चौदा पासून आणि आज हा महाराष्ट्र अडचणीत आहे. या महाराष्ट्राने तुम्हाला पैकीच्या पैकी सीटं दिल्या आहेत. दरवेळेस लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी चाळीस पंचेचाळीस सीटं तुमचे निवडून आले आहेत, तरीही तुम्ही महाराष्ट्राला असं दुर्लक्षित का करत आहेत मोदी साहेब? दुसरीकडे तुम्ही बिहारमध्ये ज्या निवडणुका तीन महिन्याच्या तोंडावर आहेत तिथं महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या नावाने प्रत्येक महिलेला दहा हजार रुपये तुम्ही न सांगताच त्यांच्या खात्यामध्ये जमा केले. ते म्हटलेही नाही बाबा आमच्या खात्यामध्ये पैसे जमा करा, तरी तुम्ही तिथं जमा करत आहात, कारण तुम्हाला बिहारची निवडणूक जिंकायची. म्हणजे जर महाराष्ट्रातील जे हे आता पूरग्रस्तांची ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती जर निवडणुकीच्या तोंडावर आली असती तर तुम्ही लगेच ताबडतोब त्यांच्या सगळ्या मागण्या मंजूर केल्या असत्या, हेक्टरी पन्नास हजार रुपये पण दिल्या असत्या, असा याचा अर्थ होतो. म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं हे दुर्भाग्य आहे की त्यांना जी मदत पाहिजे होती, त्यांच्यावर जे संकट आले हे संकट निवडणुका झाल्यानंतर आले आहे. त्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांच्याकडे दुर्लक्षित करत आहेत का, असा इथे प्रश्न निर्माण होतो. दुसरीकडे पीक विमा योजना ज्या महाराष्ट्रामध्ये ह्यापूर्वी जे निकष होते ते वेगळे होते, त्या निकषानुसार शेतकऱ्यांचं थोडं जरी नुकसान झालं, काही जरी नुकसान झालं तरी जे नॅचरल कॅलॅमिटी असतात म्हणजे नैसर्गिक आपत्ती असती त्यानुसार सरसकट पीक विमे त्यांचे मंजूर होत होते. परंतु अडीच वर्षापूर्वी धनंजय मुंडे साहेब ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यांनी घोटाळे करून ठेवले, एवढे घोटाळे केले की त्यांनी शेतकऱ्याच्या नावाने खोटे विमे त्यांच्या बगलबच्च्यांनी वाल्मिक कराडच्या टोळीने दाखल केले आणि करोडो रुपये लाटले. अठ्ठ्याऐंशी करोडचा त्यांनी घोटाळा केला होता पीक विम्याचा. आणि त्यामुळे ज्या विमे कंपनी होते शेतकऱ्यांचे, जे विविध विमे कंपनी, त्या विमा कंपनीने निकषच बदलून टाकले आणि ते निकष बदलल्यामुळे आता ज्यावेळेस शेतकऱ्यांना अतोनात पीक विम्यांची गरज आहे तर नॅचरल कॅलॅमिटी म्हणजे नैसर्गिक आपत्तीची जो कलम आहे, जो नियमावली आहे पीक विम्यांची, तीच बदलून टाकलेली आहे. नैसर्गिक आपत्ती झाली असेल तरी ते कुठे झाली आणि कशी झाली त्याचे सगळे पंचनामे करावे लागतील असे त्याच्यामध्ये कलम टाकलेले आहेत. त्यामुळे शेतकरी एक प्रकारे ज्यावेळेस त्याला पीक विम्याची सगळ्यात जास्त गरज होती त्यावेळेस तो पीक विमा पण त्याला सरसकट भेटत नाही जो पूर्वी त्याला भेटत होता, कारण निकष बदलले आहेत. त्यामुळे मित्रांनो खूप ही अशी भयानक परिस्थिती आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची. नशिबाने दोन दिवसापासून पाऊस थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे परिस्थिती थोडी दोन दिवसापूर्वी बरी आहे, परंतु अजूनही शेतकऱ्याचं जे जीवन आहे ते पूर्वपथावर आलेलं नाही आहे आणि ते कुठेतरी चिंतेची बाब आहे की शेतकरी अजूनही संकटातून बाहेर गेला नाही. आणि दुसरीकडे महाराष्ट्रातील जे अनेक सेलिब्रिटी आहेत त्यांनी पंजाबला मदत केली. जे बॉलिवूडमधले जे कलाकार आहेत, जे मोठमोठे कलाकार आहेत बॉलिवूडमधले, त्यांनी पंजाबमधील शेतकऱ्यांसाठी मदत केली, परंतु महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी त्यांनी अजूनही मदत केली नाही. काही नाव काही जे मोजके कलाकार आहेत मराठी कलाकार, नाना पाटेकर यांचं नाम फाउंडेशन, ज्यात नाना पाटेकर मकरंद अनासपुरे आहे, त्यानंतर प्रवीण तरडे जे आहेत, त्या दोन तीन मोजकेच मराठी कलाकारांनी सुद्धा मदत केली आहे. म्हणजे जे कलाकार महाराष्ट्रात राहतात ते कलाकार बॉलिवूडचे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राहतात, मुंबईमध्ये राहतात, त्या कलाकारांनी महाराष्ट्रातील मराठवाड्यातील शेतकऱ्यांची मदत नाही केली. त्यांनी मदत कुठली केली तर पंजाबच्या शेतकऱ्यांची केली. ठीक आहे, पण तिथल्या शेतकऱ्यांची तर त्यांनी केलीच पाहिजे, परंतु ज्या भूमीत तुम्ही राहतात तिथला शेतकरी पण संकटात आहे, त्याची सुद्धा तुम्ही मदत केली पाहिजे होती, परंतु तसं त्यांनी केले नाही. महाराष्ट्राची मदत करण्याऐवजी तिथल्या शेतकऱ्यांची मदत केली आहे. जर तुम्ही हे असे असे जे कलाकार आहेत यांचे पिक्चर बघतात, त्यांचे पिक्चर बघणं बंद करा.
एवढंच मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगू इच्छितो, तेवढंच तुम्ही करू शकतात. मराठी कलाकारांकडनं पण मला फार अपेक्षा होती, परंतु प्रवीण तरडे, नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे हे तीनच कलाकार आहेत मराठीतले ज्यांनी शेतकऱ्यांची मदत केली आहे. इतर कलाकार जे आहे मराठी चित्रपटसृष्टीतली त्यांनी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आहे. ते मस्तपैकी दांडिया वगैरे खेळत बसलेले आहेत, पुणे मुंबईमध्ये इव्हेंटला जात आहेत, करोडो रुपये कमवत आहेत. तसंच जे बॉलिवूडचे कलाकार आहेत जे मुंबईमध्ये राहतात त्यांना महाराष्ट्राचं काही घेणं देणंच नाही आहे. त्यांनी मदत केली आहे पंजाबच्या शेतकऱ्यांची, ठीक आहे बाबा तेथील शेतकऱ्याची मदत करा, परंतु महाराष्ट्रामध्ये पण तेवढंच तीव्रतेने संकट आलं आहे. ज्या भूमीमध्ये, ज्या मुंबईमध्ये तुम्ही चित्रपट बनवतात त्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, आणि ह्याच राजधानी असणाऱ्या महाराष्ट्राची जी मुंबई आहे तिथंच एक मराठवाडा म्हणून एक खूप मोठा पट्टा आहे, तिथले शेतकरी त्रस्त आहे, त्याची मदत कोणत्याच बॉलिवूडच्या कलाकारांनी केली नाही हे लक्षात ठेवा. सोनू सूद काल परवा आलाय मदतीला, परंतु सोनू सूद सोडला तर इतर कलाकारांनी, बॉलिवूडमधील कलाकारांनी मराठवाड्याकडे पाठ फिरवलेली आहे, हे खूप चिंताजनक आहे. त्यामुळे महाराष्ट्राला मी एकच म्हणेल की मराठी चित्रपटसृष्टीवरही बहिष्कृत करा आणि बॉलिवूड बरोबर पण बहिष्कार टाका. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे भाजपचं सरकार आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांचं काही शेतकऱ्यांचं घेणं देणंच नाही असंच दिसत आहे. दोन तीन वेळा बांधावर आले मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, त्यानंतर अजितदादा पण आले, त्यानंतर शिंदे साहेब पण आले, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपया सुद्धा जमा झालेला नाही आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. अजूनही म्हणत आहे सरकार की पंचनामे करत आहेत आम्ही, तसंच इतर जे प्रोसेस आहे ती चालू आहे. इथं शेतकऱ्यांचे घरं वाहून गेली, आता जनावरही वाहून गेली, तरी म्हणत आहेत की जनावरांचाही पंचनामा करावा लागेल. आता जी जनावरं वाहून गेली आहेत या पुरामध्ये त्यांचा पंचनामा कसे करणार तुम्ही? त्यांची बॉडीच नाही आहे तर ते पंचनामा कसा करता येईल, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा जो हातबल झालाय महाराष्ट्रामध्ये, याला सर्वाधिक आता सरकारच्या मदतीची गरज आहे, त्याला कुठूनही मदत भेटत नाही आहे म्हणावी तशी. त्या असं असलं तरी महाराष्ट्रातील अनेक जे सामाजिक संघटना आहेत त्यांनी त्यांच्या माध्यमातून मदत करायला सुरुवात केली आहे. अनेकांनी जीवनावश्यक वस्तू शेतकऱ्यांना पुरवायला सुरुवात केलेली आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. सरकार काय करू नाही करू, पण महाराष्ट्रामध्ये अजूनही खूप चांगले सामाजिक संघटना आहेत, एन जी ओ आहेत प्रत्येक जिल्ह्यामधील, त्यांनी जीवनावश्यक वस्तू शेतकऱ्याला पुरवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे लोक जर आपल्या परीने मदत करत आहे, परंतु सरकारची जबाबदारी आहे की जी जनता एका नैसर्गिक आपत्तीचा बळी ठरलेले आहेत त्यांना सर्वात जास्त मदतीची गरज आहे. परंतु सरकार काय करत आहे, तर सरकारने जिथं पन्नास हजार हेक्टरी मदत दिली पाहिजे तिथं त्यांनी पाच हजार हेक्टरी डिक्लेअर केली आहे आणि ती मदत पण त्यांनी अजून खात्यामध्ये जमा केलेली नाही. जी मदत खूपच थोडीशी आहे, ज्या संकट शेतकऱ्यावर आहे त्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत केली पाहिजे. जी मदत सरकार पंजाबच्या शेतकऱ्यांना करत आहे ती मदत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना भेटत नाही आहे. हे खूप दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्राने नेहमी केंद्र सरकार जे मोदीजींचं आहे त्यांच्या पाठीशी आपलं पाठबळ लावलेलं आहे, परंतु मोदीजींनी आता ज्या वेळेस हा महाराष्ट्रातील बळीराजा संकटात आहे त्याची मदत करण्याऐवजी याकडे दुर्लक्षित केलं आहे. साधा एक ट्विट सुद्धा मोदीजींनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांबद्दल आपल्या ट्विटरवर केला नाही, परंतु हेच मोदीजी एक क्रिकेटची मॅच जी होती एशिया कपची त्याच्याबद्दल लगेच ट्विट करतात की एशिया कपचा सामना जिंकलं म्हणजे ऑपरेशन सिंदूर जिंकलं वगैरे वगैरे. ते त्यांनी करू ना करू हा त्यांचा प्रश्न, परंतु मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि महाराष्ट्र ह्या देशाचंच एक खूप महत्वाचं राज्य आहे आणि महाराष्ट्र ह्या महत्वाच्या राज्यामध्ये मराठवाडा हा एक खूप महत्वाचा असा मोठा पट्टा आहे, ज्या पट्ट्यातील शेतकरी हा खूप त्रस्त आहे. त्यांची मदत मोदीजींनी अजूनही केली नाही व त्याबद्दल आपल्या भावनाही ट्विटरवर सुद्धा व्यक्त केले नाही. हे खूप लाजीरवाणं आहे, कटू आहे, पण हेच सत्य आहे मित्रांनो की केंद्र सरकार अजूनही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे दुर्लक्षित करत आहे. त्याचं म्हणणं आहे की अजूनही महाराष्ट्राला ते मदत करत नाही आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत पाहिजे, तिथं त्यांनी डिक्लेअर केलं आहे हेक्टरी पाच हजार रुपये, परंतु तेही अजून जमा झालेले नाहीत, फक्त डिक्लेअर केलेले आहेत, पंचनामे वगैरे होतील असं ते म्हणत आहेत. जिथं मदत सरसकट मदत केली पाहिजे होती, पंचनामे वगैरे काही करायची गरज नाही आहे, कारण एवढं मोठं नुकसान झालेलं आहे की ते डोळ्यांनी दिसत आहे की नुकसान हे असं आहे की ते कधीही भरून न येणारं नुकसान आहे. तरी जी मदत डिक्लेअर केली आहे ती पण अजूनही केली नाही, फक्त ती डिक्लेअर केली आहे. दुसरीकडे तुम्ही जर बघत असाल तर बिहारमध्ये निवडणुका आहेत चार महिन्यावर, तिथं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये भाजपचं जे केंद्र सरकार आहे त्यांनी बिहार सरकारला विशेष पॅकेज देऊन महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजना जी बिहारमध्ये राबवली आहे आणि दहा हजार रुपये न सांगताच जमाही केलेत. काल दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर कालपासून त्यांनी जमा करायला सुरुवात केली आहे. आणि इकडं मात्र जो महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकरी आहे, ज्याचं घरदार पाण्यात वाहून चाललं आहे, ज्याची शेत जमीन वाहून गेली आहे, त्याला अजूनही ह्या क्षणाला माझ्या माहितीप्रमाणे एकही रुपयाची मदत झालेली नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा.
हे खूप असंवेदनशील गोष्ट आहे की केंद्र सरकार, राज्य सरकारने अजूनही जी मदत, जी थोडीशी मदत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना डिक्लेअर केली आहे, ती डिक्लेअर केलेली मदत जी खूप थोडीशी आहे, त्यातीलही एकही रुपया अजूनही महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या जे चाललं आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्याकडे केंद्र सरकार, राज्य सरकार दुर्लक्षित करत आहे. निवडणुका नाही आहे त्यामुळे महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या निवडणुका होऊन गेल्यामुळे आणि दुसरीकडे बिहारमध्ये तीन महिन्यावर निवडणुका आहे, तिथील लाडक्या बहिणींना न सांगताच दहा हजार रुपये कालपासून जमाही व्हायला सुरू झाले आहेत. तर असं आहे मित्रांनो, केंद्र सरकारचं जे राजकारण आहे ते शेतकऱ्यांचं त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांचं फक्त एकच घेणं देणं आहे, एकच एजेंडा आहे की बाबा जिथं निवडणुका तोंडावर असतील तिथं खपाखप निधी वाटा, न सांगताच लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा करा या योजनेच्या नावाखाली, त्या योजनेच्या नावाखाली. आणि जिथं निवडणुका होऊन गेल्या तिथं लोक जगू किंवा मरू, केंद्र सरकारला काहीच घेणं देणं नाही. हेच सत्य आहे, कटू आहे, पण हे सत्य आहे. काय वाटतं तुम्हाला ह्याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला विषय हाच होता की शेवटी सांगायचं मी एवढंच कन्क्लुजन की जिथं निवडणुका आहेत बिहारमध्ये तिथं न सांगताच दहा हजार रुपये तेथील लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरकारने, केंद्र सरकारने विशेष पॅकेज बिहार सरकारला देऊन जमा केले आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये जिथं शेतकरी राजा जिथं सगळं काही गमावून बसला आहे, शेतीही वाहून गेली आहे, घरदारही वाहून गेलेलं आहे, त्याचं जनावरही पाण्यात वाहून गेले आहे, त्यांना अजूनही या क्षणाला माझ्या माहितीप्रमाणे एकही रुपया जमा झाल्या नाही. तर अशी ही अशी ही एक सत्य आहे, कटू आहे, पण ही सध्याच्या परिस्थिती घडीला हेच खरं आहे. काय वाटते तुम्हाला ह्याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये आणि बघत राहा आपला होऊ दे चर्चा हा चॅनल. फक्त तुम्ही बघायची भूमिका घेऊ नका, तुमच्या ज्या भावना आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, फक्त बघू नका, व्यक्त व्हा, हेच मी तुम्हाला सांगेल. आणि जाता जाता एक शेवटचा संदेश हेच देईल की सरकार मदत करो न करो, तुम्ही तुमच्या परीने जी काय मदत करणे शक्य आहे ती मदत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना करा. तुम्ही शंभर रुपये जरी प्रत्येकाने डोनेट केले तरी खूप मोठी अमाऊंट डोनेट होऊ शकते. एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्राची लोकसंख्या ही वीस पंचवीस कोटी आहे आणि वीस पंचवीस कोटी लोकसंख्या असणाऱ्या राज्यामध्ये दहा कोटी लोकांनी जरी शंभर रुपये ॲव्हरेज डोनेट केले तरी हजारो कोटींचा निधी आपण आपल्या बळीराजाला देऊ शकतो, त्याची मदत करू शकतो आपल्या परीने. मी हेच सांगेल, सरकार कधी मदत करेल ते मी सांगू शकत नाही, परंतु आपण आपल्या परीने जी काही मदत करू शकते ती करावी, हेच मी तुम्हाला सांगेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि बघत राहा होऊ दे चर्चा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.